समाजातील तळागाळात पोहोचत असतानाच संघटनात्मक बांधणीसह पक्ष कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग यामुळेच भाजपा हा विश्वातील सर्वात मोठा राजकीय पक्ष बनला आहे, असे मत भाजपा जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे म्हैसाळकर यांनी व्यक्त केले. इस्लामपूर येथे शहर मंडल व वाळवा ग्रामीण मंडल यांच्या वतीने आयोजित भाजपा सदस्यता नोंदणी अभियानाच्या निमित्ताने ते बोलत होते. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. शिंदे म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून प्रचंड मोठे यश मिळवत असतानाच पक्ष कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळेच मतदारांनी सर्वात जास्त पसंती आपल्या भाजपा पक्षाला दिली आहे. येत्या काळात हे संघटन अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने कार्यरत असताना या सदस्यता नोंदणी अभियानामध्ये सक्रिय पुढाकार घ्यावा. यावेळी बोलताना राहुल महाडिक म्हणाले, पक्षाकडून राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक उपक्रमामध्ये इस्लामपूरसह वाळवा तालुक्याचा सहभाग नेहमीच वाखाणण्याजोगा असतो. भारतीय जनता पक्षाचे धोरण अधिक व्यापकपणे राबवण्यासाठी हे अभियान नक्कीच प्रेरक ठरेल. यावेळी ज्येष्ठ नेते स्वरूपराव पाटील, प्रसाद पाटील, अमोल पडळकर, प्रणाली पाटील, संदीप पाटोळे यांची मनोगते झाली. इस्लामपूर शहर व ग्रामीण मंडलमधून कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजप जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, राजेश मंत्री, माजी नगरसेवक सतीश महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, आष्ट्याचे माजी नगरसेवक अमोल पडळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, ताकारी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ प्रणाली पाटील, माजी नगरसेवक चेतन शिंदे, गजानन फल्ले, रवींद्र आडमुठे, वाळवा ग्रामपंचायत सदस्य इसाक वलांडकर, संदीप पाटोळे, सुशील सावंत, राहुल कदम, गुरुप्रसाद पाटील, सत्यवान रासकर, रमेश पाटील, राजवर्धन पाटील, पार्थ शेट्टे, प्रवीण परीट, संजय हवलदार, रवींद्र पाटील यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे इस्लामपूर व वाळवा ग्रामीण मंडलचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक युवा शक्ती अध्यक्ष सुजित थोरात यांनी तर आभार सलीम कच्ची यांनी केले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.